नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये झालेला आहे टास्क आणि टास्क असा आहे मित्रांनो की एका सदस्याला टेबलवरती ठेवलेल्या एनव्हलप उचलायचे आहेत आणि एनव्हलपमध्ये जे काही असेल त्याची उपमा दुसऱ्या सदस्याला द्यायची आहे. तर मित्रांनो, पाहायला मिळालं की निक्की जाऊन टेबलवरचं एनव्हलप उचलत आहे आणि उचलल्यानंतर तिला त्याच्यामध्ये एक्सरा दिसलेला आहे आणि एक्सऱ्यामध्ये गुडघ्यामध्ये मेंदू आहे आणि त्याची उपमा कोणाला तरी द्यायची आहे. त्यानंतर गमतीने रितेश भाऊ निक्कीला म्हणत आहेत की तुम्ही हे स्वतःला नका देऊ. तर निक्की बोलते, नाही नाही, मी हे स्वतःला नाही देणार आहे, मला हे कुणाला तरी द्यायचं आहे, पण दिल्यानंतर असं होईल की मी त्यांची डिसरिस्पेक्ट करते. त्यानंतर रितेश बोलत आहेत की नाही नाही, हा तर गेम आहे, हा एक गेमचा भाग आहे, तर तुम्ही ते देणं भागच आहे. त्यानंतर निक्की बोलते की हे मला वर्षाताईंना द्यायचं आहे, कारण वर्षाताई एखादी गोष्ट खूप स्ट्रेच करत बसतात, त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्या गुडघ्यामध्ये मेंदू आहे, तर मला हे वर्षाताईंना द्यायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा टास्क झालेला आहे आणि त्यामध्ये निक्की वर्षाताईंना म्हणत आहे की तुमचा मेंदू हा गुडघ्यामध्ये आहे. आता पुढे पाहणं इंटरेस्टिंग असेल की यांचा वाद इथेच थांबेल की अजून वाढेल ते. मित्रांनो, तुमचं काय मत आहे याविषयी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.